प्रभाग क्रमांक 20 मध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवारांना वाढता जनसमर्थन, घराघरातून प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 20 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना मतदारांचा वाढता पाठिंबा मिळताना दिसत आहे. या प्रभागातून प्रगती कांबळे, संतोष कोळी आणि अभिजित हारगे हे उमेदवार सध्या घर टू घर प्रचार करत असून नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. आज या तिन्ही उमेदवारांनी हारगेवाडा, भिरडे गल्ली, कनवाडकर हौद या भागामध्ये प्रचार फेरी काढली. प्रत्येक घरात जाऊन मतदारांशी संवाद साधत त्यांनी पक्षाची भूमिका, विकासाची दृष्टी आणि प्रभागातील मूलभूत प्रश्नांबाबत आपली मते मांडली. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य आणि युवक, महिला विकास यासारख्या विषयांवर उमेदवारांनी विशेष भर दिला. या प्रचारादरम्यान नागरिकांनी उमेदवारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. अनेक ठिकाणी स्थानिक नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या असून त्यावर सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन उमेदवारांकडून देण्यात आले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या उमेदवारांचा साधेपणा, उपलब्धता आणि विकासाभिमुख भूमिका यामुळे मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. आगामी निवडणुकीत या वाढत्या पाठिंब्याचा लाभ उमेदवारांना होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.